शेतकरी बंधूंनो, मी Aman Mohanawale आपले सहर्ष स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, खरीप हंगाम 2025च्या पीक विमा संदर्भातील अतिशय महत्त्वपूर्ण असे अपडेट आहे. दिनांक 1 जुलै 2025 पासून खरीप हंगाम 2025 करिता पीक विमा अर्ज सुरू होणार आहेत आणि 31 जुलै 2025 ही अंतिम मुदत असणार आहे. तर आपण यापूर्वीच पाहिलेले होते की पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत काही महत्त्वाचे असे बदल करण्यात आलेले आहे. तर त्या नव्या बदलानुसार आता ही pik vima Yojana राज्यात राबविली जाणार आहे, ज्यामध्ये दोन महत्त्वाचे बदल होते. पहिला महत्त्वाचा बदल म्हणजे आधीची जी सर्वसमावेशक pik vima Yojana होती, अर्थात 1 रुपयातील pik vima Yojana आता बंद करण्यात आलेली आहे. शेतकरी बांधवांना आता जो शेतकरी हिस्सा आहे तो स्वतःच भरावा लागणार आहे, प्रीमियम स्वतःच भरावा लागणार आहे. म्हणजेच खरीप पिकांसाठी 2% आणि नगदी पिकांसाठी 5% जो काही प्रीमियम असेल तो शेतकरी बांधवांना स्वतः भरावा लागेल. 1 रुपयातील pik vima Yojana आता बंद झालेली आहे. त्यानंतर दुसरा जो महत्त्वाचा बदल करण्यात आलेला आहे तो म्हणजे आता फक्त पीक कापणी प्रयोगाअंती नुकसान भरपाई दिली जाणार आहे. म्हणजेच आधीचे जे काही ट्रिगर्स होते, अर्थात स्थानिक नैसर्गिक आपत्तीनुसार मिळणारे नुकसान भरपाई असेल किंवा मग काढणी पश्चात नुकसान भरपाई असेल, हंगामातील प्रतिकूल परिस्थितीनुसार मिळणारी नुकसान भरपाई असेल, तर हे सर्व ट्रिगर्स आता बंद करण्यात आलेले आहे. फक्त पीक कापणी प्रयोगांती शेतकरी बांधवांना नुकसान भरपाई दिली जाणार आहे. तर या दोन महत्त्वाच्या बदलासह सुधारित pik vima Yojana राबविण्यास राज्य शासनानं मान्यता दिलेली आहे. त्या संदर्भातील शासन निर्णय काल दिनांक 24 जून 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. तब्बल 499 पानांचा हा GR निर्गमित करण्यात आलेला आहे. त्यामधील काही महत्त्वाचे जे मुद्दे आहेत ते या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात समजून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन नक्की दाबा. मित्रांनो, त्या शासन निर्णयाची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळून जाईल. तर चला मग सुरू करूयात हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, दिनांक 24 जून 2025 रोजी महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागामार्फत सुधारित प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा एक नवीन शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. त्यातील महत्त्वाचे मुद्दे आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. मित्रांनो, राज्यात पंतप्रधान pik vima Yojana खरीप 2025 आणि रब्बी 2025-26 या दोन्ही हंगामासाठी म्हणजेच एका वर्षासाठी लागू राहणार आहे आणि ती कप अँड कॅप मॉडेलवर आधारित आहे, ज्यामध्ये 80-110चा दर विचारात घेतला जाईल. मित्रांनो, आता या योजनेत अनेक महत्त्वाचे बदल करण्यात आले आहेत, जे प्रत्येक शेतकऱ्यांनी समजून घेणं फार गरजेचं आहे. सर्वप्रथम आता पीक विमा योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी काही अटी अनिवार्य करण्यात आल्या आहेत, त्या आपण पाहूयात. तर पहिली अट म्हणजे जर एखादा मृत शेतकऱ्याच्या नावाने किंवा इतर अवैध मार्गाने विमा काढला असेल तर अशा सर्व अर्जांना थेट आता रद्द करण्यात येईल.
दुसरी महत्त्वाची आणि अनिवार्य अट म्हणजे शेतकऱ्यांकडे ॲग्रीस्टॅक फार्मर ID म्हणजेच शेतकऱ्यांचा विशिष्ट ओळखपत्र क्रमांक असणे बंधनकारक करण्यात आला आहे. तुम्ही अजूनही तुमची फार्मर ID काढली नसेल तर आजच काढून घ्या. आणि तिसरी जी अनिवार्य अट आहे ती म्हणजे ई पीक पाहणी अंतर्गत स्वतःच्या शेतातील पिकांची नोंद करणे आता अनिवार्य आहे. ज्या पिकाचा विमा काढला असेल त्याची नोंद सातबारा उतार्यावर असेल तरच तुमचा अर्ज विचारात घेतला जाणार आहे. मित्रांनो, या योजनेतील सर्वात मोठा बदल म्हणजे नुकसान भरपाई मिळण्याच्या पद्धतीत झालेला बदल. पूर्वी म्हणजे मागील काही वर्षात शेतकऱ्यांना चार वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये भरपाई मिळायची. जसं की जर पेरणी झाली नाही, म्हणजे पावसाअभावी किंवा हवामान प्रतिकूल असल्यामुळे जर शेतकरी शेतात पेरणी करू शकला नाही तर त्याला विमा रकमेच्या 25% नुकसान भरपाई मिळायची. हंगामादरम्यान जर दुष्काळ, अवकाळी पाऊस, वादळ वगैरे झालं तर त्यासाठी देखील 25% अग्रिम भरपाई मिळायची. गरज पडल्यास स्थानिक नैसर्गिक आपत्ती जसं की पूर, गारपीट, भूस्खलन यासाठी तात्काळ नुकसान भरपाई मिळायची. कधीकधी पीक तयार झाल्यावर, काढणी झाल्यावर जर नुकसान झालं, उदाहरणार्थ पाऊस, वारा, पूर यामुळे, तर त्यासाठी देखील विमा कंपनीकडून भरपाई मिळायची. म्हणजेच पीक विमा योजनेतील हे नुकसान भरपाईचे चार महत्त्वाचे ट्रिगर्स होते. मात्र आता या नव्या शासन निर्णयानुसार हे सर्व चार ॲड-ऑन कव्हर म्हणजेच या चार प्रकारामधील भरपाई थेट रद्द करण्यात आली आहे. म्हणजे आता शेतकऱ्याला फक्त एकदाच नुकसान भरपाई मिळेल, ती देखील हंगाम संपल्यानंतर आणि फक्त पीक कापणी प्रयोगावर आधारित सरासरी उत्पादन गृहीत धरूनच. मित्रांनो, हंगामभर कितीही नुकसान झालं, वादळ, पाऊस, गारपीट, खंडित पर्जन्यमान काहीही झालं तरी भरपाई मिळणार नाही. केवळ शेवटी जर तुमच्या महसूल मंडळामधील कापणी प्रयोगात ठरवलेली सरासरी उत्पादन मर्यादा पार केली नाही तरच भरपाई मिळेल. तेही सगळ्या शेतकऱ्यांना नव्हे तर केवळ त्या महसूल मंडळातल्या पात्र शेतकऱ्यांना. मित्रांनो, मी तुम्हाला एक आकडेवारी सांगतो. खरीप हंगाम 2024मध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्त्यांसाठी राज्यातील शेतकऱ्यांना तब्बल 2700 कोटी रुपयांची नुकसान भरपाई मिळाली होती. दुष्काळासारख्या हंगामातील प्रतिकूल परिस्थितीसाठी 713 कोटी रुपये आणि काढणीनंतरच्या नुकसानीसाठी 270 कोटी रुपये वितरित करण्यात आले होते. मात्र पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई म्हणून मिळाले होते फक्त 18 कोटी रुपये. ही आकडेवारीच स्पष्ट सांगते की शेतकऱ्यांना सर्वाधिक मदत या काढून टाकलेल्या चार अटींमुळे मिळत होती आणि आता त्या सर्व कव्हर बंद झाल्यामुळे प्रत्यक्षात शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळण्याची शक्यता खूपच कमी होणार आहे. असो, आता महत्त्वाच्या तारखा सांगतो. खरीप 2025 हंगामासाठी पीक विमा योजनेचा अर्ज 1 जुलै 2025पासून भरायला सुरुवात होईल. 31 जुलै 2025 ही अर्ज भरण्याची अंतिम मुदत असेल. कदाचित काही दिवस मुदतवाढ मिळू शकते, पण अधिकृतरित्या हीच शेवटची तारीख आहे. त्यानंतर शासन मार्च 2026पर्यंत कापणी प्रयोगाच्या आधारावर सरासरी उत्पादनाची आकडेवारी विमा कंपन्यांना सादर करेल. विमा कंपन्या ही आकडेवारी आणि शासनाकडून अनुदान मिळाल्यानंतर 3 आठवड्यांच्या आत नुकसान भरपाई वितरित करतील.
हे सुद्धा फक्त त्या शेतकऱ्यांसाठी ज्यांचे महसूल मंडळ पात्र ठरेल. मित्रांनो, मी सांगतो तसं हा निर्णय थेट शेतकऱ्यांच्या हिताला धक्का देणार आहे. पूर्वी जिथे प्रत्येक टप्प्यांवर तुमचं नुकसान भरून काढण्याचा प्रयत्न होता, आता फक्त शेवटीच आणि तेही जर तुमचे महसूल मंडळ पात्र ठरले तरच नुकसान भरपाई मिळणार आहे. म्हणूनच मला वाटतं या नव्या सुधारित योजनेचा सगळ्यात मोठा फटका शेतकऱ्यालाच बसणार आहे. विमा कंपन्यांसाठी एक फायदेशीर मॉडेल असू शकते, पण आपल्या शेतकऱ्यांसाठी नक्कीच नाही. शेतकरी मित्रांनो, बदल हा आपल्या जीवनाचा भाग आहे. या नव्या पीक विमा योजनेमुळे बऱ्याच अडचणी येऊ शकतात, पण आपण शेतकरी आहोत, आपण नेहमीच आव्हानांना सामोरे जातो. मित्रांनो, तुमचं यावर काय मत आहे हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि ही माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी लवकरच अशीच आणखी माहिती घेऊन तुमच्यासमोर येईन. तोपर्यंत जय जवान, जय किसान. धन्यवाद.